आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासह त्यांच्या आरोग्याची देखील जबाबदारी स्वीकारत आमदार सुहास कांदे यांनी मालेगाव तालुक्यातील देवघट येथील नागरिकांची आरोग्य तपासणीसह नेत्र तपासणीसाठी विशेष शिबिर राबवलं आहे. यामध्ये नागरिकांचं आरोग्य तपासणी करून ज्या नागरिकांच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया करणं गरजेचं होतं, अशा नागरिकांची मोफत शस्त्रक्रिया आमदार सुहास कांदे यांनी करून घेतली. या नागरिकांना विशेष वाहनानं नाशिक इथं नेत सुसज्ज अशा रुग्णालयात संबंधितांची नेत्र शस्त्रक्रिया प्रक्रिया पूर्ण झाली. यामुळे नागरिकांनी आमदार सुहासआण्णा कांदे यांचे विशेष आभार मानले. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून आमदार कांदे यांनी संपूर्ण मतदारसंघातील गावागावात फिरता दवाखाना पोहोचवला आहे. या दवाखान्याअंतर्गत नागरिकांची आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी यासह अन्य तपासण्या करून त्यांना मोफत उपचार पुरवले जात आहे. तसंच ग्रामीण भागातील जनतेला महसूल कामानिमित्त तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. यामध्ये वेळ आणि पैशांचा अपव्यय होतो. यामुळं आमदार सुहास कांदे यांनी फिरत्या दवाखान्यासोबत महसूल विभागाचं फिरतं सेतू कार्यालय एका वाहनामध्ये देत संपूर्ण मतदारसंघात फिरत्या दवाखान्यासोबत फिरतं महसूल कार्यालय देखील नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांच्या पैशांची आणि वेळेची मोठ्या प्रमाणात बचत झाली आहे.
पाटादे ग्रामपंचायत सदस्य. आत्तापर्यंत जेवढी आपले आमदार झालेले, आत्तापर्यंत कोणीच आलेलं नाही. तर आतापर्यंत अण्णासाहेबांचं एवढं योगदान आहे, कोणाचंही काम असो, अडीअडचणी असतो, लगेच जागेवर सॉल्व्ह करतात. त्यामुळे अण्णासाहेबांचे खूप आभार आहेत आम्ही आणि त्यांचं असंच कार्य त्यांना पुढे चालू हो एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या सेतू कार्यालयाअंतर्गत नागरिकांना आपल्याच गावात शिधापत्रिका तसंच उत्पन्नाचे दाखले, इतर शालेय उपयोगासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्र ही उपलब्ध होत असल्यामुळं नागरिकांची मोठी गैरसोय दूर झाली आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.